लाडू नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठले शेतकरी बांधव?
शिरपूर.
शिरपूरचे आहेत का?
हो, चारी हो, चारी माग.
पूर्ण चारी मागताय का ते? नाव काय आपलं दादा?
आनंदा.
आनंदा शंकर गोपाल.
शंकर गोपाळ.
मी त्यांना एक चाळीस सांगितले, ते नव्वदला मागताय.
बरोबर, तुम्ही एक लाख चाळीस सांगितले, त्यांनी नव्वदला मागितले. बरोबर. व्यापारी का ते पण?
व्यापारी.
बरोबर.
घेता कितीला शेड मग?
बोला तुम्ही.
एक पस्तीसला.
घ्यायचे काय बोललो मी तुम्हाला?
मोकळं बोला, तुम्हाला जितके देव जे बुद्धी दिल ते बुक मागत राहा. मागा.
वस्तू बी चांगली आहे.
तुमची जी भूक आहे तेवढी मागत राहा.
चारी मागून राहिले मित्रांनो या ठिकाणी. चारींचा व्यवहार चालू आहे.
अरे माझं चुकवलं तुमचं कितीला घेता?
वरची बातच नका करू, तुम्ही खाली उतरा. तुम्ही जर खाली आले तर आमचे घ- घ्यायला काय अडचण नाही आम्हाला.
घेता कितीला? काही राहिला तर घेऊ नका वाच.
वस्तू बी चांगली आहे ना बाबा.
पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो वासरांची. एक नंबर क्वालिटीचे चार इथे व्यापारी मागतायत ते.
सगळे दूध चारी चारी. बोला.
पंच्याण्णव असं तर द्या, नाही तर राहू द्या.
तुम्हाला सव्वा लाखाला वासर पाटले कट्यावरचे मागितल्याबद्दल धन्यवाद. काही राग नाही. तुम्ही तुम्हाला बी दोन पैसे उरायला पाहिजे.
या नका द्या या बराबरीचे जा.
एक लाखाला नाही होणार.
वा हा पाच तुमचं
नाही.
लाखाला मागू राहिले का ते?
हा, एक लाख
तुम्ही एक लाख पंचवीस सांगितले तुम्ही. बरोबर. तर मित्रांनो एक लाख पंचवीस पंचवीसच्या भावाने द्यायचे.
अरे वस्तू चांगली आहे.
पंचवीसच्या भावाने.
खर्च बी आहे ना
बरोबर.
हे फक्त तुम्हाला चारी वासर घ्यायचं म्हणून सांगतोय, दुसऱ्याला नाही देत मग मी. हा.
आम्ही आम्ही घ्यायचे म्हणून मागितले.
हे गोरे साठला मागून दे नाही, लक्षात घ्या. फक्त फक्त कसं असतं.
लक्षात
हा, मीच बोललो त्यांना, चारी जर घेतले तर एक लाटमध्ये होऊन जाईल म्हटलं तुमचं कमी जास्त.
हा हा.
आम्ही आता तुम्हाला खरं सांगायला का मग असं नाही चालत ना.
अरे दादा लाख खरं बरोबर बरोबर, काय अडचण नाही. पण आम्हाला बी दोन पैसे उरायला पाहिजे, आम्हाला करून बी उपयोग नाही शेत.
तुम्हाला उरत असेल तर द्या बुवा, नाही तर काही असं नाही की सोडूनच देऊ.
बरोबर आहे की नाही? नाही.
तर पहा मित्रांनो, चार वासरा पस्तीसच्या भावाने द्यायचे म्हणजे एक लाख पंचवीस हजार द्यायचे पूर्ण. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर क्वालिटी.
चारी आवळा कर, आवळा कर रे. चारी मागताय विकी शेटने डायरेक्ट.
चारी मागताय का ते?
चारी चारी चालू आहे सौदा.
बरोबर. देऊन टाका, शेड करून घ्या.
हो, करून टाकू, करून टाकू चारी.
देऊन टाका.
हो.
पंचवीसच्या भावाने मागू राहिले मित्रांनो.
हो.
एक नंबर क्वालिटीचे आहेत, आदत आहेत अजून.
चलो का कुठं चांगला.
एक नंबर आहे, पाहू शकता आपण सर्वांनी. आता पायामध्ये एकदम निकूब आहेत. कर्नाटकचा माल आहे.
अहो डायरेक्ट कर्नाटकवरून आणलाय.
किती आणले होते शेड आज?
चंचड जत्रेवरून आणलाय मला.
किती आणले होते आपण?
आम्ही का अठरा वाजता आले ते बाकी आडवारी विकून टाकले.
अठरा आणलेले आहेत. आता किती उरलेले आहे आपल्याकडे?
दहा राहिले आता.
दहा राहिलेले आपल्या.
हो.
बरोबर, दहा राहिलेले मित्रांनो. कर्नाटकची खरेदी आहे. एक नंबर क्वालिटी, एकदम निकूब वासरे.
त्यांच्या अंगाला मारलेला तो कर्नाटकचा गुलाल तो निघत सुद्धा नाही बघून घ्या.
बरोबर.
हो.
पहा मित्रांनो कर्नाटकचा गुलाल आहे. एक नंबर क्वालिटी निकोबा असेल सर्व. क्वालिटी एक नंबर आहे. व्यापारी मागतायत. पंचवीसच्या भावाने मागू राहिले. आता या ठिकाणी व्यवहार होईल कसा होईल? त्या ठिकाणी दहा पंधरा वासरं आणलेले होते त्यांनी. क्वालिटी एक नंबरच आहे मित्रांनो वासरांची.
तुझे सांगायचे पंचावन्न हजार.
यांचे पंचावन्न हजार रुपये यांचे.
हो.
बरोबर.
फायनल याला अठ्ठेचाळीसला देऊन टाकू.
अठ्ठेचाळीसच्या भावाने देऊन टाकायचे.
हो यांना पन्नासला देऊन टाकू फायनल.
हे फायनल पन्नास द्यायचे आपल्याला.
हो.
बरोबर. तर मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे. आणि चारही आपल्याला
यांचे याचे सांगायचे पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर सांगायचे हो.
हो. यांचे सांगायचे पासष्ट.
याचे पासष्ट सांगायचे एकसष्टला.
हो यांना एकसष्टला देऊन टाकू.
यांना सहासष्टला यांना देऊन टाकायचे.
हा यांना सहासष्टला देऊन टाकू.
आणि चारही घेतले अजून कमी करू मग.
हो. हो. आणि याचे सांगायचे पन्नास हजार.
हा एक पन्नास हजार रुपये सिंगलचे.
हो रेसचा स्पेशल.
रेटचा या.
हो.
बरोबर. हा बाजूचा
त्याचे सांगायचे एक एकावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये.
हो. त्याला फायनल आपण बेचाळीसला देऊन टाकू.
बेचाळीसला. दाताला कसा आहे? दोन आहे का?
त्याच्या अर्धा ते.
चार दाते आहे हा मित्रांनो या ठिकाणी एक सिंगल पण आहे हा पण आहे. हे चारही पण आहेत. एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आठ दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी दावा नसते मित्रांनो. तर लाडू आपलं नाव नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ लाडू बोराडे चाळीसगाव.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा बरं तिथं.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ.
बरोबर.
सांगा व्यवस्थित व्यवस्थित.
दोन लाख पाच हजार द्या.
येत लागले तुटे का काका आता दोन लाख तीड टाकलेले ती का त्या माणसी जवळ जवळ सांगा ना.
बर बर
आणि
वस्तू बी हे
कितीला घेतली?
मी आल्यावर यावर होईना
ठीक आहे मागू द्या.
असं आहे का?
मी टिंगल करणार नाही ना तुम्ही आले.
मग टिंगलच करताय ना दादा.
ते मागू द्या ना आता.
बर.
आता तुम्ही जर दोन लाख सांगितले तर त्यांनी डायरेक्ट तुमच्याकडे लाखाला बैल मागायला पाहिजे का अमरावतीकडे.
कुठले? वर्धा वर्धा जिल्हा.
हा.
नाव सांगा काका तुमचं.
नाव सांगा आपल्याला.
ज्ञानेश्वर पोटदुखे.
काय नाव? ज्ञानेश्वर
पोटदुखे.
ओढ
उर्दू.
पोटदुखे.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
ओढ दुखे.
हा कुळ आहे त्यांचं वाला.
वर्धा.
हो हो हो.
भरपूर्ण नाव सांगा काका तुमचं.
ज्ञानेश्वर रामचंद्र पोटदुखे.
ज्ञानेश्वर रामचंद्र पोटदुखे.
रामचंद्र. बरोबर.
आपलं पोट दुखणार नाही त्यांचं पण दुखणार नाही, हे सरनेम आहे त्यांचं.
हो. <laughs> खरी बात आहे.
काय त्यांचं
आपण दोन जोड्या दिल्या तर त्यांना जोड्या एक
बरोबर.
हो प्रामाणिक
हो
नंबर निघाल्या तर
आहे
हो.
आपल्या नावावर आले तर आता ही जोडी आपल्या हाताने त्यांना व्यवस्थित
आणि देणार आहे.
बरोबर.
द्यायची
आणि
देऊन टाकायची आपल्याला
त्यांना. हा
न्या- न्या-
हे.
हा.
हे बघा काकांचं
हा
अमरावतीहून आले काय?
हो, हे
हा वर्धा.
वर्धा.
वर्धा वर्धा जिल्ह्याहून आलेले आहे आणि ज्ञानेश्वर माऊली आहे आणि त्यांचं काकांचं नावच ज्ञानेश्वर आहे.
हो. हो. बरोबर.
आपल्यालाही मनापासून हा
ते बी आले बोनीच्या टायमाला हिशोबाने तुम्ही बी
माऊली नाही आहे. देऊन टाकायचे आपल्याला.
ज्ञानेश्वर माऊली नाहीये
देऊन टाका.
हो.
परंतु आज ज्ञानेश्वरांचं नाव आहे.
लांबून आलेले तर.
हो हो.
ज्ञानेश्वरांचं नाव आहे आणि आपण त्यांना मनापासून देणार आहे.
बरोबर.
त्यांचं मनापासून आपण धन्यवाद करतो दादांचं.
बोला.
दादा तुमचंही नाव सांगा.
नाही नाही थांबा. त्यांच्या हातात.
हा.
हा बोला.
बोला बोला.
बोला बोलले आता बस आखरी.
एकाहत्तर हजार रुपये.
आखरी दादा.
बस.
बोला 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 तुम्ही बोला ना.
आता नाही.
घाबरू नका बाबा. उभा राहा फक्त.
नाही, नाही. आमचे जिथे जिथपर्यंत आमचे ऐकत तिथपर्यंत
बरोबर.
बरं बोला ना तुम्ही बोला ना व्यवस्थित सांगा ना.
बोललो ना. एका जमान्यात बोललो तुम्ही न बोलता.
हा हा.
हा.
एक लाख अकरा हजाराला द्यायचे. एक अकराला किती शब्द गेलेला आहे? छप्पन हजाराच्या भावाचे ती वास्त्र कोणतीही घ्या, शब्दाला बदल होणार नाही.
नाही, अजिबात नाही.
शब्द गेला आहे दोन लाख सांगायचे, दीड लाख सांगायचे, एक लाख अकरा हजाराचा शब्द गेलेला आहे जोडीला आणि मनापासून आपल्याला द्यायचे आहे त्यांना.
बरोबर. खरी बात आहे. एक लाख अकरा मध्ये.
हा, एक लाख अकरा हजाराला द्यायचे.
किती म्हणताय सेट?
आपण त्याच्यामध्ये एक रुपया सुद्धा कमी करू शकत नाही.
बरोबर.
ते नव्वदला लाखाला जरी मागतील, एक पाचला जरी मागतील तरी देणार नाही आपण त्यांना.
हो हो. बरोबर.
हे आपल्याला मनापासून शब्द गेला म्हणून द्यायचे.
वस्तू एक नंबर.
एक नंबर वस्तू आहे ना.
पंच्याऐंशी ला बैल दिले तर माझ्या
<laughs>
एक लाख अकरामध्ये द्यायचे मित्रांनो ही चालू आहे या ठिकाणी आलेले आहेत अमरावतीचे शेतकरी बांधव आहेत विदर्भाचे लाडू भाऊ येते आपलं हे अं, दादा बोराडे साहेब आहे तिकडे चालू आहे त्यांच्या नावावर आलेले आहेत त्या ठिकाणी.